मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील दरे या आपल्या गावी तीन दिवसासाठी सहकुटुंब आले आहेत. यावेळी त्यांनी त्यांच्या शेतातील पिकांची पाहणी केली. गुरांना चारा घातला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मला लहानपणापासूनच शेतीची आवड आहे. लहान असताना मी आजोबांबरोबर शेतात जायचो. त्यामुळे आज सुद्धा मी शेतात येऊन भात व हळद लागण करतो. त्याचबरोबर बांबूची शेती सुद्धा मोठ्या प्रमाणावर पिकवली आहे. या मातीत सर्व काही पिकतं, त्यामुळे कोणीही आपली शेती विकू नये असे आवाहन सुद्धा यावेळी मुख्यमंत्र्यांनी केले आहे.
वेळी आल्यानंतर तुम्ही करता अं,
दरवेळेला आलो की शेती पण करतो, शेतीची पाहणी पण करतो, शेतीमध्ये फिरतो पण आणि सगळी झाडं पण बघतो. आज बघतोय मी लहान लहान झाडं लावलेली आज एक वीस वीस फुटापर्यंत, पंधरा पंधरा फुटापर्यंत गेलेत. बघून समाधान वाटतं. आणि या शेतीमध्ये, या गावातल्या म्हणजे आमच्या या भागामधल्या मातीमध्ये फार विशिष्ट असा गुणधर्म आहे. आणि अगदी भाजीपाल्यापासून तर फळांपासून, आंब्यापासून, काजूपासून, नारळापासून, सगळ्या पा जांभळांपासून अगदी सफरचंदची झाडं देखील आपण लावलेली आहेत आणि त्याला पुढच्या वर्षी फळं देखील येतील. त्यामुळे या जमिनीमध्ये भाजीपाला, फळ आणि अगदी बघितलं आपण चंदनाची झाडं, अगरवूड पाहिलं, इथे मोठ्या प्रमाणावर आवाकडू पाहिला, हे सगळ्या प्रकारची जी झाडं आहेत ती झाडं सर्व इथे येतात. खाली आपण हे पॉली हाऊसमध्ये पाहिलं, ऑर्गॅनिक भाजी पाहिली आपण, तर सगळं या जमिनीमध्ये उगतं अशा प्रकारची ही जमीन आहे. आणि त्यामुळे मी लहानपणापासूनच शेतीचं मला आवड आहे. मी जेव्हा लहान होतो तेव्हा देखील आमचे आजोबा, मला आठवतं आहे की आजोबांच्या बरोबर शेती करायला देखील मी शेती शेतावर जायचो, जेव्हा सुट्टीवर यायचो त्यावेळेस. आणि त्यामुळे ही आवड जी आहे पहिल्यापासून एक शेतकऱ्याचा मुलगा, एक शेतकरी कुटुंबातला मी एक कार्य साधा माणूस आहे आणि त्यामुळे मला इथं आल्यानंतर ही सर्व जी काही आवड आहे ती आपोआपच माझे पाय वळतात शेतीकडे. आणि आता सीझनमध्ये शेती देखील मी करतो. भात लावण्याच्या वेळेस आलो, भात लावणी केली, हळद लावणी, त्यावेळेस हळदाची लागवड केली, केळ्यांची लागवड केली. हे सगळी जी झाडं आता मोठी पाहतो याची लागवड आम्ही केलेली आहे. आणि त्यामुळे आज ही झाडं मोठी झालेली पाहताना खूप समाधान, आनंद वाटतो आहे. आणि असंच सगळ्यांनी केलं पाहिजे. एक मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारच्या झाडांची लागवड केली तर मोठ्या प्रमाणावर इथून उत्पन्न मिळेल. मी क्लस्टर शेतीचं आवाहन सगळ्यांना केलेलं आहे. बांबूची शेती, बांबू लागवड करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सात लाख रुपये आमचं सरकार त्यांना अनुदान देतं आहे हेक्टरी. आज एक लाख हेक्टर जमीन बांबू लागवडीसाठी टार्गेट केलं आहे आम्ही. आणि कलेक्टरला मी धन्यवाद देईन साताऱ्याच्या, त्यांनी दहा हजार हेक्टरचं टार्गेट केलं आणि आठ हजार हेक्टरचे शेतकऱ्यांबरोबर करारनामे केलेले आहे. त्यामुळे इथून हे बांबूचं जे उत्पन्न आहे हे दुर्लक्षित झालेलं उत्पन्न, आज बांबूचं महत्त्व किती आहे. ऑक्सिजन जादा सोडतो, कार्बन डायऑक्साईड जादा शोषून घेतो, बांबूचे बाय प्रॉडक्ट आहेत, बांबूपासून इथेनॉल तयार होतं आणि ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या लोकांनी क्लस्टरच्या माध्यमातून केल्या पाहिजे. हे टुरिझमला इथे मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद आहे. आज आपण मोठ्या प्रमाणावर एक scuba diving, boat club development, आज या नदीवरचा पूल या ठिकाणी जे डेव्हलपमेंट आहे, आपली रेशीमची शेती त्याला आपण प्राधान्य देतो आहे. आज बांबूवर ट्रेनिंग सेंटर आपण काढलेलं आहे, जेणेकरून लोकांना याच्या माध्यमातून पैसे मिळतील. आणि म्हणून मुंबईकडे रोजीरोटी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.